समाज सेवा करण्यासाठी शिक्षण किंवा वयाची अट नसते. अवघ्या 9 वर्षाच्या यशस्वीनीच्या कार्यातून झाले सिद्ध. असावी लागते तर ती फक्त जिद्द. तर यशस्विनीच्या या कार्याची दखल घेत ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन संस्थेने केले सन्मान चिन्ह देऊन सन्मानित. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती अवघ्या 9 वर्षाच्या चिमुकल्या समाजसेविकेची. हो मंडळी, अगदी 9 वर्षाची समाजसेविका आहे. आश्चर्य वाटले ऐकून की या वयाच्या मुलांचे, मुलींचे खेळण्याचे, बागडण्याचे वय असते. हे सर्व त्यांचे खेळण्याचे आणि शिक्षणाचे असते. मग हे कसं शक्य आहे की 9 वर्षाची मुलगी समाजसेविका म्हणून आपली इतक्या कमी वयात ओळख निर्माण करते, ते आपण या बातमीमधून बघूया आणि ऐकूयाच. मात्र त्या अगोदरच हे बोलायचं वाटतं की आज या चिमुकलीमुळे sangamner तालुक्याची आणि संगमनेरकरांची मान उंचावली आहे. या सुसंस्कृत ऐतिहासिक शहराचा वारसा जपला जात आहे एवढं मात्र नक्की. याबाबत सविस्तर माहिती दिली आहे ह्युमन इनोव्हेशनच्या महिला जिल्हाध्यक्षा बानोबी शेख, त्याचबरोबर समाजसेवक पंकजदादा पडवळ, त्याचबरोबर अनिल भाऊ भोसले यांनी. बघा सविस्तर वृत्तांत NEWS NMPच्या माध्यमातून.
यशस्वी फाउंडेशनच्या जे अध्यक्ष आहे आदित्य भाऊ घाडगे यांची कन्या यशस्विनी आज ती इयत्ता चौथीमध्ये शिकत आहेत. तिचं वय 9 वर्ष आहे. तर म्हणायचं तात्पर्य असं आहे की हे जे मुलांचं वय असतं, ह्या वयात मुलं खेळणी मागतात, खेळायला जातात, अभ्यासात मन न लावता बाहेर फिरतात. आज आपण घरच्या मुलांना घरचं खरकट उचलायला सांगितलं तर ते आई बापा आई वडिलांचं ऐकत नाही. आणि आदित्य भाऊंची जी कन्या आहे यशस्विनी, ती ह्या वयात आज रस्त्यावरती जनावरे मेलेली असती, जो दुर्गंध जो वास पसरवतो त्या वासाला न किळस करता ती त्या कामाला हातभार लावते. त्याच्यात कब्रस्तान असो, शमशानभूमी असो किंवा कुठलंही काम असो, यशस्विनी कायम त्या कामात सगळ्यात पुढे असती. तिच्या पप्पांसोबत, आदित्य भाऊ घाडगे यांच्यासोबत ती कायम असते. तर मला असं म्हणायचंय का खरोखरच ती ज्या आज ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानव अधिकारच्या ज्या संस्थेने आज तिला सन्मानित करण्यात आलेलं आहे, तर हे सन्मान काहीच नाहीये. जे ती कार्य करतीये तर हे सन्मान खरोखरच तिच्या पुढे खूप छोटा आहे. तर मला असं वाटतं का तिचं जे कौतुक जितकं केलं तितकं कमी आहे. तर मी तिला एवढंच सांगू इच्छिते की बाळा, तू अजून खूप पुढे जाशील आणि जे कार्य तू करतीये तर सगळ्यांना ते कार्य करायच्या करायचा जो प्रयत्न तू चालू केलेला आहे, तो खरोखरच ते तुझं ते कार्य बघून बरेच लोक तुझ्या बरोबर जुडतील. आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करते का तिची ती पुढील भावी वाटचाली तिला खूप खूप शुभेच्छा आहे आणि ती असं सतत काम कार्य करत राहो. धन्यवाद.
खर तर समाज सेवा करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं शिक्षण किंवा वयाचीच गरज असते असं काही नाहीये. काही गुण रक्तात हवे असतात. तर आमचे मित्र सर्वांचे यशस्वी फाउंडेशनचे अध्यक्ष आदित्य गाडगी यांची कन्या यशस्वीनी, आजचा वाढदिवस आहे. NEWS NMP व ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन तर्फे तिचा आम्ही एक छोटासा सत्कार केलाय व तिला एक ट्रॉफी आणि प्रमाणपत्र आमच्या संस्थेकडून दिलंय. परंतु तिचा वाढदिवस आहे एवढाच उद्देश नाहीये की तिचा सन्मान करावा. खरं म्हणजे जर बघितलं तर 3 जानेवारीला म्हणजे आपण ज्याला सावित्री आणि जिजाऊंचा दशरात्र उत्सव म्हणतो, 3 जानेवारी ते 12 जानेवारी, म्हणजे 3 जानेवारी पासून ते 12 जानेवारी पर्यंत, 12 जानेवारीला राजमाता जिजाऊंची जयंती असते, म्हणजे 3 जानेवारी ते 12 जानेवारी हा देशभरातल्या महिलांसाठी फार मोठा उत्सव मानला जातो. आणि ह्या महिलांच्या उत्सवात मुद्दामून हिचा सत्कार करण्याची कल्पना आमच्या संपूर्ण टीमने मांडली. आमचे ह्युमन इनोव्हेशनचे सर्वे अहमदनगर जिल्ह्याचे सर्वेसर्वा व NEWS NMPचे संपादक शौकत पठाण यांनी ही संकल्पना मांडली. त्याचं कारण असं आहे की ह्या मुलीने कोविडमध्ये जे काही हॉस्पिटलच्या बेड वगैरे होत्या त्यांची स्वच्छता केली. जे वेस्ट आहे, हजार्डस वेस्ट होतं जे कोविडचं, त्याची पण स्वच्छता ती वडिलांबरोबर करत होती. त्यानंतर ओढ्या नाल्यांमध्ये जी काही झाडं वगैरे साठलेली ती ह्या वयात तिच्या वडिलांसोबत तिकडे जाते. म्हणजे तिचे असे अनेक काम आहेत की ती वडिलांबरोबर फार मोठा नाही पण एक छोटा खारीचा वाटा उचलते. म्हणजे आपण म्हणतो ना, जेव्हा जंगलाला आग लागते तेव्हा चिमणी तिच्या चोचेत पाणी भरून ती आग विझवण्याचा प्रयत्न करते. तर ही चिमणी उद्या मोठी होईल आणि सामाजिक क्षेत्रात नक्की उल्लेखनीय काम करेल अशी आमच्या सर्वांची हिच्यासाठी अपेक्षा आहे. तर तिने ती पूर्ण करावी म्हणून तिचा एक छोटासा सन्मान करणं आम्हाला योग्य वाटलं. तर जिजाऊ आणि सावित्रीने जसं महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केलं, तर त्याचप्रमाणे हिने सामाजिक क्षेत्रात काम करावं एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे. यासाठी मी तिला शुभेच्छा देतो.
जो कुणालाही न विसरता सर्वांच्या विचारांचा आदर करत दृढ निश्चयाने वाटचाल करतो, त्याच्या वाटेवरील काट्यांचे फुले व अश्रूंचे होतात मोती. अशा प्रकारचा एक ध्येयवेडा sangamner तालुक्यामध्ये जन्माला आला आणि यशस्वी फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षापासून विविध उपक्रमाद्वारे, विविध सामाजिक उपक्रमाद्वारे अतिशय मोठं काम उभा केलेलं आहे. जिल्ह्यात नव्हे, तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, परंतु महाराष्ट्रभर एक आदित्य घाटगे हे नाव प्रचलित झालेलं आहे. सामाजिक कार्यामध्ये काम करताना त्यांची जी छोटी मुलगी आहे यशस्विनी, ही नेहमी त्यांच्याबरोबर असते आणि लहान मुलांच्या वयामध्ये अनेक गोष्टी आपण बघतो की काही हट्ट केला तर तो हट्ट पूर्ण करण्यासाठी आई वडील तत्परतेने तयार असतात, परंतु ही हट्ट कुठल्याही प्रकारचा करत नाही. आणि जो सामाजिक वसा वडिलांच्या माध्यमातून मिळालेला आहे तो या एवढ्या लहान वयामध्ये कदाचित वडील नदी साफ करायला जातात, विविध जाती धर्माचे कब्रस्तान साफ करायला जातात, विविध जाती धर्माच्या मंदिराची साफसफाई करायला जातात, परंतु ही यशस्वीनी अशी म्हणली नाही इथं कचरा आहे किंवा इथं घाण आहे. म्हणून इतक्या त्या सामाजिक कार्यामध्ये एवढ्या लहान वयामध्ये समरस होणं ही खरोखर एक समाजाला एक आदर्शवत बाब आहे. म्हणून आदित्य भाऊ यांच्या माध्यमातून जे यशस्वी फाउंडेशनच्या वतीनं या तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारची ओळख त्यांनी निर्माण करून दिली आणि अनेक उपक्रमाद्वारे समाजातील काही व्यक्तींनी किंवा काही संस्थांनी त्यांचा एक आदर्श घेतलेला आहे आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक संस्थेचे राज्यस्तरीय आणि वेगवेगळ्या संघटनेचे वैयक्तिक सुद्धा त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत आणि तोच वसा पुढे घेऊन यशस्वीनी सुद्धा अनेक पुरस्कार प्राप्त केलेले आहेत. अभ्यासात सुद्धा ती खूप हुशार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जसं सावित्रीबाई फुले, अनेक महिलांनी या देशाचं नाव लौकिक केलेलं आहे, तशा प्रकारचं नाव तू सुद्धा लौकिक करशील अशी आपल्या सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना करतो. आणि आज NMP न्यूजचे संपादक शौकतभाई, मानोबी भाभी, आरती ताई, सविता ताई, आरती ताई आणि सगळे आपले पदाधिकारी ह्युमन राईट्सचे, या सर्वांनी तिच्या कार्याची दखल घेऊन आज खऱ्या अर्थानं तिचा जो सन्मान केला तो खरोखर एक भूषणावह आहे. म्हणून आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो.